नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी किंवा खेंगाट. कुठेही आपण कुकरला भाजी लावणार नाहीत किंवा आधी भाज्या उकळून घेणार नाहीत तरीसुद्धा मस्त भाजी मिळून येईल आणि तर्रीदार अशी भाजी तयार होईल. एवढंच नव्हे, इथे परफेक्ट भाजीचं प्रमाण आणि किती लोकांसाठी बनवणार आहोत सर्व जेवणाचे थाळीचे प्रमाण पाहणार आहोत. सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे भाज्या निवडून घेतल्या. सर्व काय काय भाज्या घेतल्या आहेत, किती व कोणकोणत्या हे सर्व आपण इथे पाहणार आहोत आणि किती प्रमाणात किती लोकांसाठी हेही तुम्हाला पुढे सांगेलच मी. तर इथे सर्व सोलाने असे सोलून घेतले आहेत. तर इथे सर्वात आधी तुम्हाला दाखवते पावट्याचे दाणे. पावट्याचं बी सोलून इथे 1.5 वाटी एवढं मी पावट्याचं बी घेतले. त्यानंतर घेतले तुवरचे सोलाने, हे सुद्धा 1.5 वाटी एवढं. त्याचबरोबर ओला हरभरा घेतला आहे, हा सुद्धा 1.5 वाटी एवढा ओला हरभरा आणि ताजा हिरवा मटारसुद्धा 1.5 वाटी एवढा घेतलेला आहे. तर सर्व सोलाने आधी सोलून एका ताटात काढून घेतले आणि त्याचबरोबर आता इथे घेतले आहेत मी शेंगभाज्या. शेंगभाज्या अशा निवडून घेतल्यात. तर हा घेवडा आहे, घेवडा इथे मी जवळपास अर्धा पाव ते 100 ग्रॅम एवढा घेतला आहे आणि थोडीशी गवार घेतली आहे, एक 50 ते 60 ग्रॅम एवढी गवार आणि वालपापडी घेतली आहे इथे अर्धा पाव एवढी. तर वालपापडी अशी थोडीशी चपटी दिसते. वालपापडी आणि घेवडा जवळपास सारखा दिसतो, फक्त घेवडा थोडा फुगलेला असतो आणि थोडंसं जाडसर बी असतं. त्यानंतर इथे पातीचा कांदा आणि कांद्याची पात, 2 हिरवी मिरची घेतली. कांद्याची पातसुद्धा एक अर्धा पाव एवढी असेल, 125 ग्रॅम एवढी आणि त्याचा जो पातीचा कांदा आहे तो घेतला आहे. तर सर्व भाज्या आणि सोल्याण्याचं बी एका ताटात काढून घेतले. म्हणजे सर्व शेंगभाज्या आपण मिक्स करून घेऊयात, धुवून घेऊयात आणि यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. तर सर्व शेंगभाज्या मी इथे मिक्स करून घेतल्या. आता पालेभाज्या पाहूयात. पालेभाज्यांमध्ये इथे घेतल्या आहे मी 5 प्रकारच्या भाज्या. तर हा पालक घेतला आहे. वजनी प्रमाणात पालकाचं प्रमाण 150 ग्रॅम एवढं, वाटीच्या प्रमाणात 2 वाटी एवढा चिरून घेतलेला. 100 ग्रॅम एवढी मेथीची भाजी वाटीच्या प्रमाणात 1 वाटी एवढे आणि हा माठ घेतला आहे मी 200 ग्रॅम एवढा, वाटीच्या प्रमाणात गच्च भरून 2 वाटी आणि चंदन बटवा घेतला आहे. चंदन बटवाचं पान असं लांबसडक आणि बाजूच्या कडा काटेरी असतात. गच्च भरून 2 वाटी एवढा चंदन बटवा, वजनी प्रमाणात 200 तर 225 ग्रॅम एवढा चंदन बटवा घेतला आहे. ही संक्रांतीची भाजी असते म्हणून थोडीशी जास्त घेतली आहे आणि अगदी थोडासा मुळा आणि मुळ्याची भाजी. मुळाही धरणी मातेच्या आतमध्ये पोटातच परिपक्व होतो म्हणून थोडीशी मुळ्याची भाजी आणि मुळाही घेतला आहे. त्यानंतर गावरान काटेरी वांगी घेतली आहे 2, वजनी प्रमाणात ही 100 ग्रॅम एवढी आहे आणि अर्धा पाव एवढी फ्लावर. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा लाल पिकलेला गावरान टोमॅटो घेतला आहे. शक्य होईल मिळत असेल तर गावरान टोमॅटोच घ्या. आणि एक अर्धा इंचा एवढी ओली हळद, त्याचबरोबर घेतले आहे 1 इंचा एवढे आलं, थोडासा मुळा, 100 ग्रॅम एवढे गाजर, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक मध्यम आकाराचा बटाटा.
ओली हळद नसेल तुमच्याकडे, नाही घेतली तरीही चालेल, पण सर्व हिवाळ्यात ज्या भाज्या येतात ते भोगीच्या भाजीसाठी घेतल्या तरच काहीतरी आपण सण त्योहार करतो आहे आणि घरातही मस्त वाटतं. म्हणून सर्व ज्या ज्या भाज्या मला मिळतील मी इथं त्या त्या भाज्या घेतल्या आहेत. त्यानंतर इथे रानमेव्यामध्ये घेतला आहे मी ऊस, पेरू आणि बोरं. तर अशा मी पेरूच्या फोडी करून घेतल्या, पण फोडी करण्याआधी याचं सर्व बी मी इथे काढून घेतलं आहे. अचानक खाताना दाताखाली आलं तर दुखापत होऊ शकते, म्हणून बोराचं सुद्धा असं बी आपण काढून घेऊयात. भाज्या शिजल्यावर बोराचं जे साल आहे तेही मऊ होऊन जातं आणि अचानक खाताना दाताखाली आलं बोराचं बी तर दुखापत तर होईलच, पण जेवणाची मजाही मग कमी होऊन जाते. तर आता जे हे बोराचं बी आहे ते काढून घेऊयात आणि ऊसाचे सुद्धा मी असे हे तुकडे करून घेतलं. ऊस बोराचं प्रमाण अजून थोडंसं तुम्ही वाढवू शकता तुमच्या आवडीनुसार. मला बोरं अगदी कमीच मिळाले म्हणून अवघे 2च बोरं आहेत. तुमच्याकडे बोरं असतील तर अजून प्रमाण बोराचं वाढवा. त्यानंतर शेंगदाणेसुद्धा मी असे पाण्यात भिजवून ठेवले आहेत. तर इथे मी सर्व भाज्यांच्या प्रमाणात वाटीचं आणि वजनी प्रमाण सांगितलं आहे. सोलाण्यांचंही वजनी प्रमाणात 150-150 ग्रॅम एवढे सोलाणे घेऊ शकतात. तर आपण ही भाजी एक 10 लोकांसाठी बनवतो आहे. तर सर्व हिरव्या भाज्या, पालेभाज्या मिक्स करून घ्यायच्या आणि सोलाणेसुद्धा आणि शेंगभाजीसुद्धा मिक्स करून घ्यायच्या. दोघं भाज्या अशा दोघं मिक्स केलेल्या भाज्या वेगवेगळ्या धुवून वेगवेगळं पाणी निथळून घ्यायचं. शेंगभाज्या आणि सोलाणे एकत्र करून धुवून पाणी निथळून घेतलं. फळभाज्याही एकत्र अशा चिरून धुवून पाणी निथळून घेतले आणि पालेभाज्यासुद्धा मिक्स करून धुवून पाणी निथळून घेऊयात. आता गॅसवर मोठी अशी कढाई ठेवून घेतली. नेहमीच्या भाजींच्या कढाईमध्ये जी मोठी कढाई असते 16 ते 18 नंबरची, ती 10 लोकांसाठी बरोबर होईल. यात मी मोठे 2 चमचा एवढे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे घातले. जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर एक अर्धा चमचा एवढे हिंग, त्याचबरोबर मोठे 2 चमचा एवढे तीळ घालून घेतले. तिळाची भाजी आहे, भोगीची भाजी म्हणून इथे तिळाचं फार महत्त्व आहे, म्हणून फोडणीत थोडीशी तीळ घातली. पोहे खाण्याचे 1.5 ते 2 चमचा एवढे तिळा घालून घेतल्या आणि भिजवलेले शेंगदाणे सोबतच सुरुवातीला घातले आहे शेंगभाज्या, त्यानंतर फळभाज्या आणि फळभाज्या शेंगभाज्यामध्ये थोडंसं मीठ घालूयात आणि चांगलं हे परतवून परतवून घेऊयात, म्हणजे मीठही यात मुरेल आणि भाज्याही थोड्याशा वाफवल्या जातील. मीठ घालून हे एक 2-3 मिनटं चांगलं असं परतवून परतवून घ्यायचं. भाजींचं आपण सर्व पाणी असं निथळून घेतलं होतं. एक 2-3 मिनटं परतल्यानंतर आता यात रानमेवा घालूयात आणि वरून घालूयात पालेभाज्या. पालेभाज्यांचंही मस्त असं पाणी निथळलं होतं.
आणि पालेभाज्यांसोबतच चिरलेला टोमॅटो घालूयात. टोमॅटोच्या मी अशा या मोठ्याच फोडी करून घेतल्या होत्या. आता जरी कढाई भरलेली दिसत असेल पण अजून थोडंसं परतवताना हे याचं प्रमाण फार कमी होऊन जाईल. फक्त परतवताना उलटपालट करताना थोडंसं हळूवार आणि अलगद हाताने करा, म्हणजे शेंगभाजीतलं बी ही इकडे तिकडे दानाफान होणार नाही, म्हणून थोडंसं काळजीने हे उलटपालट करायचं. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं प्रमाण कमी झालं, आपण चांगलं परतवून घेतलं. एक 2 ते 3 मिनटं अजून पुन्हा जवळपास ही भाजी परतवायला एक 4 ते 5 मिनिटं लागले आणि मस्त अशी ही परतवून घेतली. तेलात थोडीशी हळद घातली, पाव चमचा ते 2 चिमूट एवढी, कारण आपण ओली हळदही वाटताना घेतलीच आहे. आता चांगलं परतवून परतवून घेतल्यानंतर याचं प्रमाण थोडंसं कमी झालं, पण आपल्याला भाजी मिळून येण्यासाठी ह्या भाज्या मस्त अशा शिजल्या पाहिजेत. म्हणून आता काय करूयात की गॅस मंद आचेवर करायचा, मध्यम ते मंद आचेवर करून यावर झाकण ठेवायचं, असं खोलगट ताट ठेवायचं, हवा बंद की कुठूनही हवा जाणार नाही. असं खोलगट ताट ठेवल्यानंतर यावर बसेल तेवढं पाणी घालूयात आणि मंद आचेवर ही भाजी आपण शिजू देऊयात. एक 10-12 मिनटं अशी मंद आचेवर ठेवायची, पण एकदा मध्ये मध्ये चेक करत राहायची. मध्ये मध्ये भाजी आपण तपासून बघूयात. त्याआधी आपण इथं गॅसवर कांदा, खोबरे, आले, मिरची भाजून घेऊयात. गॅसवर जाळी ठेवून घेतली, मध्यम आचेवर गॅस करून 2 कांद्याची साल काढून असे फोडून घेतलेत आणि अर्ध्या वाटीतला अगदी थोडासा भाग काढून घेतला. कांदे थोडेसे मोठे आहेत, जर मध्यम आकाराचे कांदे असतील तर 3 कांदे घेऊ शकता आणि अजून थोडंसं सुक्या खोबऱ्याचं प्रमाण वाढवू शकता. सुके खोबरे लवकर जळते म्हणून थोडेसे असे उचलून मी भाजून घेते. जिथे वाटलं की भाजलं नाही तिकडे असं सर्व उलटपालट करून खोबरेही भाजून काढून घेतले. त्यानंतर आल्याचा तुकडाही भाजत आला आहे, तोही आपण काढून घेऊयात आणि कांदेही भाजल्यावर काढून घेतलेत. आता गॅसवर इथे लोखंडी तवा ठेवून घेतला, यावर काही खडे मसाले आणि धने तीळ भाजून घेऊ. खडे मसाल्यांमध्ये इथे घेतले आहे मी 10 ते 12 काळी मिरी, 8 ते 9 लवंग. मसाला वेलची असेल तुमच्याकडे तर अर्धी मसाला वेलची किंवा मसाला वेलची नसेल तर एक हिरवी वेलची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. दालचिनीचा तुकडा आणि मसाला वेलची अगदी थोडी थोडी घ्या, जास्त प्रमाण वाढवू नका, कारण ह्या भाज्या शिजल्यावर यांचाच खूप टेस्टी आणि खमंग असा सुगंध येतो आणि चवही छान येतो. म्हणून वेलची आणि दालचिनीचा तुकडा थोडा थोडा घ्या. या मसाल्यांसोबतच धने आणि जिरे घातले. थोडंसं भाजल्यानंतर मग तिळा घालून घेतल्या आणि तीळही चटचट उडायला लागलं की आता मसाले आपण काढून घेऊयात. सुरुवातीला धने आणि जिरे थोडंसं खमंग भाजू द्यायचे, मग नंतर तीळ घालायचे. आता कोरडे मसालेही थंड झाले आहेत आणि कांदा खोबरंसुद्धा. सुरुवातीला आपण कोरडे मसाले भाजून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात सर्व आधी कोरडे मसाले घालून घेतले. यासोबतच सुके खोबऱ्याचे असे तुकडे करून घेतले भाजलेल्या खोबऱ्याचे आणि मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेऊयात.
असं सुरुवातीला कोरडे मसाले भाजून घेतले की एकसारखं हे वाटण तयार होतं. आता यात घालूया ओली हळद, आले, भाजून घेतलेला लसण, भाजून घेतलेली हिरवी मिरची आणि भाजलेला कांदा घालूयात. कांद्याचा वरचा जर हा जास्त तुम्हाला काळा भाग वाटत असेल तर वरची थोडीशी काळी साल वरवरची काढून घेऊ शकता आणि कांद्यासोबतच वरून थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं पाणी घालून हे वाटण तयार करून घेतले. आता भाजीकडे वळूयात. भाज्याही कितपत शिजल्या आहेत ते पाहूयात. ताटावर मी असं पाणी ठेवून घेतलं होतं. हळुवारपणे पकडणे धरून अगदी अलगद हाताने हा ताट उचलूयात. यात हे पाणी घालायचं नाही आहे, फक्त वरून ताट काढून घ्यायचं आहे पाण्याचा. मध्ये मध्ये 1 ते 2 वेळा मी ह्या भाज्या अशा थोड्याशा हलवून घेतल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा भाज्या या शिजल्या आहेत. जवळपास एक 70 ते 80% एवढ्या या भाज्या शिजल्या आहेत, पण अजिबात कढईलासुद्धा लागलेल्या नाही आहेत. तर आता बटाटा पाहूयात आपण कितपत शिजला आहे ते. तर हे पहा, बटाटासुद्धा एक 80% एवढा शिजला आहे, म्हणजे भाज्या आपल्या बरोबर अजून फोडणीत शिजून जातील. तर आता तीच कढाई साफ करून मी यात घातले मोठे 4 चमचा एवढे तेल. सुरुवातीला आपण 2 चमचा एवढे तेल घातले होते आणि आता मोठे 4 चमचे तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर जो पातीचा कांदा होता आपण चिरून घेतलेला तो घातला. सोबतच कढीपत्त्याची पानं घातली आणि वाटण घालूयात. मस्त असं हे वाटण आता परतवून परतवून घेऊयात. मध्यम आचेवर चांगलं वाटण आपण प्रमाण कमी होईपर्यंत हे परतवून घेतलं आणि यात घालूया आता पावडर मसाले. 2 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातले. त्याचबरोबर घालूया 1 ते 1.5 चमचा एवढा कांदा लसूण मसाला, 1 चमचा एवढा गरम मसाला किंवा तुम्ही साठवणीचा मसालाही घेऊ शकता. त्यानंतर 1 चमचा एवढी काश्मीरी मिरची पूड आणि पावडर मसाले यात मिक्स करून घेऊयात. धने आपण अख्खे भाजून घेतले होते. धनेही इथे 4 ते 5 चमचा एवढे अख्खे धने घेतले होते आणि 2 ते 2.5 चमचा एवढ्या तिळा घेतल्या होत्या. आता मसाले करपतील म्हणून यात घालूया वाटणातलं थोडंसं पाणी आणि मसाला पुन्हा मस्त असा शिजवून घेऊयात. गॅस आता मध्यम आचेवर करून पुन्हा तेल सुटेपर्यंत हे मस्त परतवून परतवून घेऊयात. पावडर मसालेही मस्त असे शिजले आहेत आणि आजूबाजूनी मस्त असं तेल सुटले आहे. तोपर्यंत आपण हे चांगलं परतवून घेतलं. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं याला तवंग आला आहे आणि यात घालूया आता आपण शिजवलेल्या भाज्या. अजिबात आपण इथे पाणी घालून भाज्या शिजवल्या नाहीत, नुसत्याच या वाफवलेल्या आहेत. तर मस्त अशी ही टेस्टी भाजी होते.
एकदा या पद्धतीने तुम्ही हे खेंगाट किंवा भोगीची भाजी करून पहा. अजिबात आपण पाणी घालून भाज्या शिजवल्या नाहीयेत. थोडेसे तेलात आपण वाफवून घेतल्या एक 9 ते 10 मिनटं, यामुळे या भाजींची चव अजूनच वाढते. आता मसाल्यामध्ये चांगले असे कोट करून घेतल्या. पुन्हा एक 2 ते 3 मिनटं हे परतवून परतवून घेतलं तर तुम्ही पाहू शकता मस्त असं हे कोट झालं आहे. यावर झाकण ठेवलं, मंद आचेवर हे एक 2 ते 3 मिनटं वाफवून घेतली तर मस्त असे याला तेल सुटले आहे आणि भाज्याही थोड्याशा मसाल्यामध्ये शिजल्या आहेत. पुन्हा एकदा तळापासून हे हलवून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला पालेभाजीसुद्धा घोटण्याची गरज पडणार नाही, इतपत या मसाल्यामध्ये कोट झाले आहेत आणि मस्त अशा शिजल्या आहेत. आता यात गरम पाणी घालून घेतले. ज्या भांड्यात भाज्या काढून घेतल्या होत्या त्यातच गरम पाणी घातले आणि जेवढी आपल्याला ही ग्रेव्ही ठेवायची आहे, जेवढी भाजी पातळ घट्ट करायची आहे तेवढं गरम पाणी घालून ही भाजी वाढवून घेतली आणि एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. भाजीला अजून उकळीही आली नाही तरीसुद्धा आत्ताच मस्त असा तवंगही आला आहे. आता मध्यम आचेवर एक उकळी फुटण्याची वाट पाहूयात. आता उकळी फुटल्यानंतर आता यात घालूया चवीनुसार मीठ. आपण आधीही थोडंसं मीठ घातलं होतं भाजी वाफवताना, म्हणून अंदाजाने मीठ वापरा. बेताने मीठ घाला. आता मीठ घातल्यानंतर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. सर्व भाजीत मीठ मिसळून घेऊयात आणि गॅस आता मोठ्या आचेवर करूयात आणि चांगली खळखळ एक उकळी काढून घेऊयात. आता मोठ्या आचेवर चांगली ही खळखळ उकळी येते. गॅस पुन्हा आपण आता मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर करून अशी भाजीत पळी ठेवायची, वरून झाकण ठेवूयात आणि मंद आचेवर एक 5 ते 6 मिनटं ही भाजी अशी शिजवून घेऊयात. भाजी मंद आचेवर होते तोपर्यंत आपण इथे बाजरीची भाकरी बनवून घेऊयात. एका मोठ्या ताटात किंवा परातीत आपण बाजरीचे पीठ घालून घेऊयात. भाकरीसाठी लागेल तेवढं, मोठी जाड पातळ भाकरीसाठीचे जेवढे पीठ लागेल तेवढे भाकरीचे पीठ घालून घेतलं. नवशिक्यांसाठी सांगते, एक भाकरीसाठी तुम्ही पोकळ भरलेली एक वाटी एवढं बाजरीचं पीठ घेऊ शकता. पातळसर अशी भाकरी होईल. आता इथे पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं भिजवून घ्यायचं. हे पहा, परातीला घासत घासत असं हे पीठ मळून घ्यायचं. तर हे पहा, या पद्धतीने इथे आपण हा गोळा असा तयार करून घेतला. सुरुवातीला थोडं थोडंच पाणी घालून हे पीठ भिजवायचं. तुम्हाला असं नसेल जमत तर एकदम असा बॉल करून घ्यायचा, म्हणजे असं चेंडूसारखं गोल करायचं आणि गोल झाल्यानंतर त्याला एका हाताने असं प्रेस करून घ्यायचं. आता मला जेवढी पातळसर भाकरी बनवायची होती मी तेवढाच उंडा कट करून याचा असा गोलसर भाग बनवून घेतला आणि असं हे फिरवून घेऊयात, म्हणजे एकसारखी भाकरी आपली थापल्या जाते, कुठे जाड कुठे बारीक नाही राहत म्हणून असं केलं. नसेल तुम्हाला जमत तर तुम्ही थोडंसं हाताने प्रेस करून घेऊ शकता. आता परातीत थोडंसं सुकं पीठ घालूयात. त्याआधी आपण तिळाची भाकरी करतोय म्हणून याला दोघंही बाजूने अशा तिळा लावून घेऊयात. आता या बाजूनेही थोडीशी तीळ अशी घालूयात आणि थोडंसं प्रेस करून घेऊयात, थोडंसं दाबून घेऊयात. परातीत थोडंसं पीठ घालून घेतलं आणि यावर हा उंडा ठेवूयात.
आणि भाकरी एका हाताने थापूयात सुरुवातीला आणि दुसऱ्या हाताने असा गोलाकार द्यायचा, म्हणजे भाकरीला चिराही जात नाही किंवा भाकरी अशी मस्त गोलसर होते. आता थोडीशी अर्धी थापली की यावर अजून थोडंसं तीळ घालूयात. जिथे जिथे तीळ वाटत असेल तिथे तिथे थोडंसं तीळ असं पेरून घेऊयात आणि पुन्हा भाकरी थापूयात. दोघं हातांनी आता अशी भाकरी थापूयात. हे पहा, मस्त अशी गोलसर भाकरी आपली थापली गेली आहे, तुम्ही पाहू शकता. नवशिके असाल, दोघं हातांनी नसेल जमत तर एक हाताने आकार द्यायचा आणि एक हाताने भाकरी थापून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता गोल गरगरीत अशी भाकरी आपली थापली गेली आहे. आता उचलताना एक हात कडेने लावायचा आणि दोघं हातांवर भाकरी अशी उलट करून घ्यायची. गॅसवर मी आधीच तवा गरम करून घेतला होता. आता तवा मध्यम असा गरम झाला की यावर भाकरी घालूयात आणि भाकर टाकल्यानंतर यावर मुठीने असं थोडंसं पाणी घ्यायचं आणि सर्व बाजूनी भाकरीला असं हे पाणी लावून घ्यायचं. नवशिके असाल तर भाकरीवर पाणी फिरवताना गॅस मंद आचेवर करायचा आणि पटकन पाणी फिरवून झाल्यानंतर पुन्हा गॅस मोठ्या आचेवर करायचा. पाणी लावून झाल्यानंतर मी पुन्हा अगदी थोडीशी तीळ घातली. तिळाचीच भाकरी आहे म्हणून ती उठून दिसली पाहिजे म्हणून मी थोडंसं तीळ अजून घातली. तर हे पहा, तीळ या बाजूनी मस्त अशी उठून दिसते. जिथे भाकरी भाजली गेली नाही आहे तिथे अशी ही थोडीशी हाताने प्रेस करत भाजून घ्यायची. तर सर्व टाचोन टाच भाकर आपली भाकरी शेकली गेली पाहिजे, म्हणजे पापडही छान येतो. आता सर्व बाजूनी भाकरी भाजली गेली आहे, उलट करून घेतली. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि मस्त असा हळूवार हिला पापड येतो. तर तुम्ही पाहू शकता एका बाजूने ही भाकरी मस्त फुगत आली आहे आणि टम्म अशी भाकरी फुगली आहे. आता भाकरी तुम्हाला काढून दाखवते. नवशिके असाल तर उलथाण्याचा वापर करा. तर हे पहा, टम्म भाकर फुगली आहे आणि मस्त अशी खमंग ही भाकरी भाजली गेली आहे. चारही बाजूने मस्त भाकरी भाजली गेली, काढून घेतली. भाजी मंद आचेवर होत होती तोपर्यंत मी दुसऱ्या बर्नरवर मूग डाळ खिचडीही बनवून घेतली. एक 10 लोकांसाठी आपण ही भाजी भात भाकरीचं प्रमाण सांगते. भाजीचं प्रमाण तर मी तुम्हाला आधी सांगितलेच, फक्त लाल तिखटाचे मिरची पावडरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. आणि भाकरीसाठी सांगते, 1 किलो बाजरीच्या पिठाच्या भाकरी, अर्धा किलो मूग डाळीची खिचडी. भात थोडा जास्त लागत असेल, जास्त हवा असेल तर 600 ते 700 ग्रॅम एवढे तांदूळ मूग डाळीच्या खिचडीसाठी घेऊ शकता आणि एखाद दोन भाकरी कमी करू शकता. 9 ते 10 लोकांसाठी बरोबर पुरेसं जेवण भोगीचे तयार होईल. भोगीची भाजी ही बरोबर योग्य प्रमाणात पुरेशी अशी होईल. तयार आहे आपली तर्रीदार अशी भोगीची भाजी किंवा खेंगाट.
भाजीची ग्रेव्हीही मस्त दाटसर झाली आहे, तवंगही छान आला आहे आणि सर्व भाज्या मस्त अशा शिजल्या आहेत. भाजींचा अर्कही या ग्रेव्हीमध्ये उतरला आहे. अजिबात कुठे पाणी कुठे भाज्या असं अजिबात झालं नाही. आपण कुठेही कुकरला भाजी लावली नाही किंवा आधीही या भाज्या शिजवून घेतल्या नाही किंवा उकळल्या नाही, तरीसुद्धा एकदम मस्त असा या भाजींचा अर्क उतरला आहे. मौसूद या सर्व भाज्या शिजल्या आहेत. आपण भाजीही नाही घोटली तरीसुद्धा ग्रेव्ही मस्त दाटसर आणि तर्रीदार असं झाली आहे. बाजरीची भाकरी मस्त खरपूस आणि खमंग अशा बनवून घेतल्यात. फार टेस्टी अशी ही भाजी आणि भाकरी झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा. सुटसुटीत अशी तुम्हाला रेसिपी सांगितली आहे. सर्व परफेक्ट 10 लोकांचं प्रमाण सांगितलं आहे. मंडळी, एक लाईक नक्की करा. आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.